विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय शिरतर मॅडम यांना विनंती, आपण या ठिकाणी खेळाच्या ग्राउंडवर यायचंय. स्वर्गवासी दलित मित्र शिक्षण महर्षी चांदमलजी रघुनाथ बोरा उर्फ भाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण आपल्या विद्यालयामध्ये आंतरशालेय स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय शिरतर मॅडम हे या ठिकाणी या हा कुलवडे सर नारळ फोडा. कुलवडे सर हे या ठिकाणी नारळ फोडून या स्पर्धेचं उद्घाटन करणार आहेत. उद्घाटनाचा हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न. खेळाडूंची ओळख करून घेत आहेत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय शिरतर मॅडम. पाचवी विरुद्ध पाचवी असा हा संघ. कबड्डीचा सामना या ठिकाणी थोड्याच वेळात रंगणार आहे. मुख्याध्यापिका मॅडम या ठिकाणी येते, खेळाडूंची ओळख करून घेत आहेत. मुलांनी लाईनीत उभं राहायचंय.
एक शौक पाळ्या सै यारां नै वा सै खेल कबड्डी का, एक शौक पाळ्या सै यारां नै वा सै खेल कबड्डी का।
15 साल की उम्र होई जब खेलां की शुरुआत करी, नशे पते तै दूर रहा और ना कदे गंदी बात करी। बस शौक कबड्डी खेल यार का, आज हो चाहे कोई तीस मार का, ना चाहिए कोई बाइक न गाड़ी, भूखा सूं बस थारे प्यार का। चौड़ी छाती उभरया सीना, हरियाणे की शान सै, जो खेले कबड्डी में आग्या मन्नै उन भाइयां पे मान सै। मर्दां की सै गेम कबड्डी, पे कदम कदे डाटो ना, कंफ्यूज करे जो फुकरा बंदा, उनके तलवे चाटो ना। चौड़ियां ना वक्त कीमती वेस्ट करो, सब खेलां में इंटरेस्ट करो। जै ना कोई टैलेंट भीतर में तो उद्दी का मैं डूब मरो। गुरुदेव लोट हाँ त्यार रही, तू नेक इरादा पार करी, तेरा भुन्ना मैं कोई गलती कर दे दोस्त समझ के माफ करी।
लहरी गाम का नाम मन्नै कती आसमान में ल्याणा सै, एक बार तो अड़ै हनी सिंह ती भी बुलाणा सै।